नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. श्री युवा मित्र मंडळ सार्वजनिक गणेशोत्सव 2024, जपूया परंपरा, घडवूया इतिहास. कर्करोग मार्गदर्शन शिबिर व स्वयंसंस्था संरक्षण शिबिर या कार्यक्रमामध्ये महिलांना कर्करोगाबद्दल मार्गदर्शन व त्याबाबतची माहिती दिली जाणार आहे. त्याचप्रमाणे महिलांसाठी स्वयंसंरक्षणाचे शिबिरही आयोजित करण्यात येत आहे. तरी आपण सर्वांनी या कार्यक्रमास उपस्थित राहून या शिबिराचा लाभ घ्यावा ही विनंती. Doctor Sakharam Garale, MD, MBBS, MBA, PhD, doctor Shweta Gajbhiye, MBBS, MD, gynaecologist, Venus Women's Hospital, Kamthe. Doctor Suvarna Chopra, MBBS, MD, gynaecologist, Venus Hospital, Kamthe. सोमवार दिनांक 9/9/2024 सायंकाळी 8 वाजता, विघ्नहर्ता मंडप, सेक्टर 23, कामोठे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना व वेगवेगळ्या व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शनाची आम्ही वाट पाहत आहोत. जय हिंद.